मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik महानगरपालिका जिजामाता शाळेतील कर्मचारी श्रीमती शारदा सोनवणे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात. सातपूर कॉलनीतील मनपा जिजामाता शाळा क्रमांक 28मधील कर्मचारी श्रीमती शारदा नंदकिशोर सोनवणे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सभापती ॲडव्होकेट रवींद्र पगार, ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख, नगरसेविका सौ दीक्षा लोंढे, सन्मानयुक्तचे संपादक रवींद्र एरंडे, युवा नेते लोकेश बाळागवळी, शिक्षक सेनेचे अध्यक्ष राजेश दाभाडे, केंद्रप्रमुख नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छायाताई गोसावी, प्रकाश शेवाळे, मारुती तांबे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत विजय सोनवणे व सौ श्रावणी सोनवणे यांनी केले. सुरेश खांडबाले सर यांनी सूत्रसंचालन केले. श्रीमती शारदा सोनवणे यांच्याविषयी कविता शिरोडे व ज्योती गर्दे यांनी मनोगत व्यक्त केले. शारदा सोनवणे यांनी आपल्या सेवेतून श्रमप्रतिष्ठा जपली, असे ॲडव्होकेट रवींद्र पगार आपल्या भाषणात म्हणाले. या कार्यक्रमासाठी ताहाराबाद येथील मोना एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सुभाष वाचनालयाचे ग्रंथपाल मारुती तांबे, ब्रह्मा व्हॅली फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर रोहित माळी, जितेंद्र शेवाळे सर, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कुलधर, वैशाली शेवाळे, हेमलता भांबरे, रोहिणी तिडके, अलका कुलकर्णी, कैलास ठाकरे sir, Satish Bhambar sir, Rohidas Gosavi sir, Pallavi Shewale, Sonia Borse, Bharti Pawar, Sonali Kuwar, Punaji Muthe, Dattatray Shimpi, Regji Vasave, Yogesh Suryavanshi, Deepali Kale आणि नातेवाईक व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक.